तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर जे काही आपले शेतकरी बांधव असणार आहे त्यांच्यासाठी एक खास आणि एक महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. जे काही आपले शेतकरी बांधव असणार आहे त्यांना या योजनेचा नक्कीच महत्त्वपूर्ण फायदा आणि लाभ इथे होणार आहे. तर या योजनेबद्दलची अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या योजनेसाठी तुम्ही अर्ज कशा प्रकारे करू शकतात, पात्रता काय, आवश्यक अर्ज कुठे करावे लागेल याची A to Z माहिती पाहणार आहोत. तर या योजनेचं नेमकं नाव काय आहे, तर इथे तुम्ही पाहू शकता या योजनेचं नाव काय आहे, कृषी संजीवनी व्हर्टिकल्चर योजना अशा प्रकारे या योजनेचं नाव असणार आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत जे काही दिव्यांग शेतकरी असणार आहे त्यांना शेतीसाठी जवळपास 10 लाख रुपयापर्यंत कर्ज अनुदान इथे भेटणार आहे. म्हणजे शेती व्यवसाय चालू ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून, केंद्र सरकारकडून जवळपास 10 लाख रुपयापर्यंत कर्ज अनुदान इथे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचबद्दलचा अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यामध्ये या योजनेचे उद्दिष्ट बघू शकता काय, म्हणजे या योजनेचे उद्दिष्ट काय असणार आहेत, तर दिव्यांग व्यक्तींना शेती व फलोत्पादनासाठी आर्थिक सहायता देणे या योजनेचा मुख्य उद्देश असणार आहे. स्वावलंबी बनवणे, जीवनात उंचावणे, शेती क्षेत्रात विकास निर्माण करणे, कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे उत्पादनात वाढ करून देणे ही महत्त्वपूर्ण उद्देश या योजनेची इथे असणार आहे, जे की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. यानंतर या योजनेचे अटी व शर्ती पण दिलेल्या आहेत, ज्या अंतर्गत तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकता. ज्यामध्ये अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, किमान 40% दिव्यांग असणे आवश्यक आहे, वैध दिव्यांग प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे आणि महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथे भेटणार नाही. ही महत्त्वाची अटी या योजनेअंतर्गत दिलेली आहे. जर या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असले पाहिजे, 40% दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र आणि महाराष्ट्राचे लाभार्थी अशा प्रकारे या योजनेची अटी इथे दिलेली आहे. आता यानंतर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यासाठी काय आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कागदपत्रे कोणती, तर यामध्ये महाराष्ट्रात किमान 15 वर्ष राहिल्याबाबतचा रहिवासी दाखला, शाळेचा दाखला, अनुभव प्रमाणपत्र, आधार कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र, 2-3 पासपोर्ट आकाराचे फोटो आणि 7/12 किंवा 8चा उतारा अशा प्रकारे जवळपास 5 ते 6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला हे वरील डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतरचा पॉईंट म्हणजे सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया नक्की महाराष्ट्र सरकारने खूप सोप्या पद्धतीने इथे ठेवलेली आहे, ज्यामध्ये अर्जासाठी महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता किंवा अधिक माहिती किंवा मदतीसाठी जवळच्या कार्यालय संपर्क, जे काय आपलं दिव्यांग वित्त विकास महामंडळाचं कार्यालय असेल जिल्हा परिषद कार्यालयामध्ये, तिथे जाऊन तुम्ही या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. त्या योजनेसाठी तुम्ही तिथे जाऊन अर्ज करू शकता आणि जी काही ऑफलाईन प्रोसेस असेल ती तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्हा कार्यालयामध्ये जाऊन करू शकता.
तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आहे जी की तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. नक्कीच तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र सरकारची कृषी संजीवनी व्हर्टिकल योजना आहे, ज्या अंतर्गत 10 लाखापर्यंत कर्ज अनुदान उपलब्ध करून दिले जाते शेतकऱ्यांसाठी, जे काही दिव्यांग शेतकरी असतात, अपंग शेतकरी असतात, अशा शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत नक्कीच फायदा होईल आणि तो एक त्यांचा स्वावलंबासाठी, स्वखर्चासाठी या योजनेअंतर्गत एक शेतीमधून एक चांगल्या प्रकारे उत्पादन येथे मिळू शकतील. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधव जे काय अपंग शेतकरी असतील, दिव्यांग शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेअंतर्गत फायदा होईल. आणि <clears throat> तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.